नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. सर्वप्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. पाकिस्तानविरुद्ध क्रिकेट सामना थांबविण्यासाठी शिवसेना महिला आघाडीचे कल्याण पूर्वेत आंदोलन. पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात हुतात्मा पत्करलेल्या जवानांच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने पाकिस्तानविरुद्ध क्रिकेट खेळण्यास दिलेली परवानगी देशाच्या भावना दुखावणारी असल्याचे
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडीने जाहीर केले होते. त्याच्या निषेधार्थ कल्याण पूर्वेतील शिवसेना उबाठा पक्षाच्या कोळसेवाडी येथील मध्यवर्ती कार्यालयासमोर महिला आघाडीच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येऊन सरकारच्या या निर्णयाचा जाहीर निषेध करण्यात आला. शिवसेना उबाठा महिला आघाडी व युवती सेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली कल्याण पूर्वेतील शिवसेना मध्यवर्ती कार्यालय, कोळसेवाडी येथे हे आंदोलन पार पडले. माझं कुटुंब माझा देश या घोषवाक्याखाली झालेल्या या आंदोलनात देशाच्या सुरक्षेपेक्षा व्यावसायिक फायद्यांना प्राधान्य देणाऱ्या केंद्र सरकारच्या धोरणांचा निषेध नोंदवण्यात आला. पाकिस्तानामधून सतत दहशतवादी कारवाया होत असताना अशा देशासोबत क्रीडा संबंध ठेवणे ही शहीदांच्या बलिदानाचा अपमान असल्याचे शिवसेना महिला आघाडीचे म्हणणे होते. या आंदोलनाचे नेतृत्व सौ मीना माळवे, महिला शहर संपर्क प्रमुख कल्याण पूर्व व सौ अंजली राऊत, महिला जिल्हा संपर्क प्रमुख कल्याण यांनी केले. आंदोलनात शिवसेना महिला आघाडी व युवती सेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सौ मीना माळवे म्हणाल्या, आपले आपले जवान रोज बलिदान देत आहेत आणि केंद्र सरकार पाकिस्तानासोबत क्रिकेट खेळण्यास परवानगी देते, हा देशद्रोहच आहे. जर सरकारने निर्णय मागे घेतला नाही तर आम्ही रस्त्यावर उतरून आणखी तीव्र आंदोलन करू. तर सौ अंजली राऊत यांनी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले, शहीदांच्या कुटुंबियांच्या डोळ्यात अजूनही अश्रू आहेत. त्यांची वेदना कमी न होता सरकार क्रिकेट खेळण्याच्या गफलत आहे. पाकिस्तानासोबत क्रिकेट खेळणे म्हणजे शहीदांचा अपमान आहे, याला आम्ही कधीही सहन करणार नाही. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडीच्या या आंदोलनामुळे महिला व युवती सेनेचा आवाज बुलंद झाल्याचे दिसून आले. पाकिस्तानासोबत कोणत्याही प्रकारचे क्रिकेट सामने खेळण्यास परवानगी दिल्यास त्याविरोधात आणखी तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा या आंदोलनात देण्यात आला. या आंदोलनात शहर संघटक मीनाताई साळवे, उपशहर संघटक सुनीता ढोके, संगीता गांधी, नलिनी कदम, मुक्ता घुगे, संगीता साजने, आशा सावंत, मुवती जिल्हा संघटक तेजस्वी पाटील, युवा शहर अध्यक्ष नीरज कुमार, शहर प्रमुख शरद पाटील, अंबरनाथ उपजिल्हा प्रमुख अशोक म्हात्रे आदी पदाधिकारी, महिला शिवसैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या.
जण शहीद झाले, त्यामध्ये डोंबिवलीकर तीन आणि महाराष्ट्राचे सहा जण होते. त्या शहीदांना सहा महिने सुद्धा झाले नाही आणि हे सिंदूर ऑपरेशन केलं सैन्यानी. भारतीय सैन्याचा अभिमान आहे आम्हाला, पण सिंदूर ऑपरेशन करताना ब- यो- जे काय मोदी आहे पंतप्रधान, त्यांनी जे देशाला सिंदूर ऑपरेशन दिलं आणि त्याचं जे काय राजकारण केलं त्याचा आम्ही निषेध करतो. कारण की सिंदूर ऑपरेशन करताना घरोघरी त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना सांगितलं की सिंदूर पाठवा आणि त्याच दहशतवाद जेव्हापासून स्वातंत्र्य मिळालं, भारत पाकिस्तान वेगवेगळं झालं, त्या दिवसापासून त्यांच्या आतंकवादी कारवाया काय थांबल्या नाही. अनेक उदाहरणं देता येतील, पण सहा महिने सुद्धा झालं नाही तर दुबईला त्यांनी क्रिकेटची मॅच ठेवली व या मॅचमध्ये करोडो रुपयाचा सट्टा आज गुजरातमधनं लागलेला आहे. या गुजरातमधनं करोडो रुपयाचा सट्टा लागलेला आहे आणि हे सर्व कशासाठी, तर अमित शहाचा मुलगा जय शाह याच्या सर्व कारनामे बी सी सी I रद्द करू शकत होती. जर पंतप्रधान मोदी युक्रेन व रशियाचं युद्ध थांबवू शकतात तर हे क्रिकेट मॅच का थांबवू शकत नाही? हा जो प्रश्नचिन्ह सामान्य जनतेला पडलेला आहे, तसंच आम्हाला पडलेला आहे. आणि या सर्व निषेधसाठी आज आम्ही इथे जे काही सिंदूर जमा करणार आहोत ते भारतीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाठवणार आहोत. आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
घटनेचा निषेध करतो आणि जय शाह असतील, अमित शाह असतील आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, यांच्या या देशप्रेमावरती आमचा प्रश्नचिन्ह नेहमीच उपस्थित होत राहणार आहे. कारण की त्यांनी पाकिस्तान सोबत हात मिळवणी करून आपल्या निष्पाप हत्या झालेल्या नागरिकांच्या मृत्यूचा, हत्येचा अपमान या ठिकाणी केलेला आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. वंदे, वंदे, वंदे.
कल्याण पूर्व माझं कुंकू माझा देश या संदर्भामध्ये आज या ठिकाणी केंद्र सरकारच्या विरोधात पाकिस्तान विरुद्ध जी मॅच लावलेली आहे, पाकिस्तान भारत, त्यांना लाज वाटली पाहिजे. कारण पहलगाम या ठिकाणी पाकिस्तान अतिरेक्यांनी आमच्या माय माऊलीचे कुंकू पुसले आणि मोदी सरकार म्हणतोय, तो ऐलान करतोय की सिंदूर हा, आणि त्याचं अजून ते त्याने जे सिंदूर ऑपरेशन या ठिकाणी चालू ठेवलं आहे ते अजून पूर्ण झालेलं नाहीये. त्याने आपल्या पाकिस्तानचं पाणी बंद केलं. तो बोलतोय खून और पानी एक साथ नहीं बहेगा.
पाकिस्तानचं पाणी बंद केलं त्याने आणि आता त्याची त्या केंद्र सरकारची एवढी विकृत बुद्धी आहे, त्याचा आम्ही जाब विचारण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी या ठिकाणी आम्ही जमलेलो आहोत. कारण तो किती धूटटप्पीपणा करतो, किती खोटं बोलतो, त्याला समजत नाहीये. कारण त्याच्या डोक्यामध्ये सत्ता आणि पैसा, कारण त्याला माहिती आहे जर हा पाकिस्तानचा पाकिस्तान विरुद्ध भारतची मॅच लावली तर भरपूर पैसे भेटतील, करोडो अब्जो रुपये भेटतील. म्हणून त्याला इथल्या भावना, देशवासियांच्या भावना त्याच्यापर्यंत पोहोचत नाहीये. आज जसा तो निवडून आलाय, पंतप्रधान झालेला आहे, तशी लोक, या भारताची लोक प्रत्येक गोष्टीचा सामना करत असतात. आणि आज तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की आपले जे जवान आहेत आजही ते धारातीर्थ होत आहेत, शहीद होत आहेत. त्याला कोणाचं काय पडलेलं नाहीये, फक्त पैसा पैसा. आणि त्याने जे केलेलं आहे खरोखर निषेधार्थ आहे. आणि म्हणूनच आमचे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी जो काल आदेश दिला की आपल्याला या ठिकाणी आंदोलन करायचं आहे आणि हे आंदोलन संपूर्ण राज्यामध्ये चालू आहे. आणि आम्ही त्याला वाटत असेल, परंतु आम्ही त्याच्या प्रत्येक जे चुकीचं काम आहे, त्या देशा देशवासियांच्या भावना दुखत असतील, असे बरेच मुद्दे आहेत. आम्ही आमचं काम चालू ठेवणार. त्याला जे करायचं असेल तो करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आहे आणि जे लोक बघत आहे हे नकली देशभक्त आहे असा माझा तरी मत आहे. आणि हे मॅच होणं जे होताना सपोर्ट करताय ते तर डुप्लिकेट देशभक्त आहे असा माझा विचार आहे. परंतु बॉर्डरवरती सव्वीस लोकांचे जे रक्त सांडले गेले त्यांचा बदला मॅच घेऊन मोदी घेत आहे का असा आमचा प्रश्न आहे. आणि आपल्या भारतापेक्षा आणि आपल्या जवानांपेक्षा ही मॅच होणे महत्वाची आहे का असा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा प्रश्न आहे या गव्हर्नमेंटला.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.